मंडळी, लवकरच येत आहेत गणपती बाप्पा. पण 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 असं म्हटलं जातं की घरात जर एखादी स्त्री गरोदर असेल तर गणपती विसर्जन त्या वर्षी करू नये. हे खरं आहे का? अजिबात नाही. हे अजिबात खरं नाही आहे, कारण या गोष्टीला कुठलाही शास्त्राचा आधारच नाही आहे. असं कुठंही काहीही लिहिलेलं नाही आहे. जरी घरात कुणीही गरोदर असलं तरीसुद्धा गणपती बाप्पाचं विसर्जन हे नेहमीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे, परंपरेप्रमाणे करावं. जसं तुम्ही दरवर्षी गणपती बाप्पा बसवता तसेच गणपती बाप्पा बसवावे आणि जसं दरवर्षी विसर्जन करतात तसंच याही वर्षी करावं. गरोदर स्त्री आहे म्हणून त्यात कुठलाही बदल करू नये. उलट गरोदर असलेल्या महिलेने आपल्या बाळाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळावा आणि बाळ बुद्धिमान व्हावं यासाठी गणपती अथर्वशीर्ष रोज म्हणावं. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर कमीत कमी ऐकावं. संकटनाशन गणेश स्तोत्राचा पाठ करावा. या प्रकारचं कुठलाही गणपती बाप्पाचं स्तोत्र असेल, मंत्र असेल तर त्याचा जप आणि पठण या गणपतीच्या 10 दिवसांमध्ये नक्की करावं. त्यामुळे बाळावर चांगलेच संस्कार होतात आणि गणपती बाप्पाचा आशीर्वादही बाळाला मिळतो. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायचं बरं का.